नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरेंच्या गोटातून एक महत्त्वाची आणि आनंदाची, तमाम शिवसैनिकांना आनंद देणारी बातमी समोर येत आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत महत्त्वाचे आणि मोठे पक्षप्रवेश या ठिकाणी होत आहे. जवळजवळ महाराष्ट्राच्या सर्वच कानाकोपऱ्यातून हे पक्षप्रवेश होत आहे. भारतीय जनता पक्षामध्ये काही निष्ठावंत कार्यकर्ते दुखावले गेले आहेत. आयारामांना संधी देऊन निष्ठावंतांना डावललं जात असल्याची भावना त्यांच्यामध्ये निर्माण झाली आहे. त्यामुळे ते उद्धव ठाकरेंना जवळ करत आहेत. त्याचं असं म्हणणं आहे की शिवसेनेत निष्ठावंतांना किंमत दिली जाते, जी भाजपमध्ये दिली जात नाही. त्यामुळे आता भाजप असतील, शिंदे गट असतील किंवा अजित पवार यांची राष्ट्रवादी असेल, या पक्षातून मोठ्या प्रमाणात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश होत आहे. खरी शिवसेना ही उद्धव ठाकरे यांचीच आहे, ती शिंदेंनी चोरली असा सूर जनतेतून उठत आहे. त्यामुळे येणारा काळ हा उद्धव ठाकरेंचाच आहे हे लक्षात आल्यामुळे अनेक पक्षप्रवेश शिवसेनेत होत आहे. धाराशिव शहरातील भाजपचे माजी नगरसेवक संभाजी बाबा सलगर, राजापूरमधील शिंदे गटाचे जिल्हा परिषद सदस्य दिनेश जैतापकर, डोंबिवली येथील भाजपा युवा मोर्चा उपाध्यक्ष योगेंद्र भोईर, तसेच शिंदे गटातील संदीप राऊत, रुपेश नाईक, टिटवाळ्यातील भाजपचे माजी नगरसेवक सुरेश भोईर, घाटकोपर पूर्व विधानसभामधील भाजपचे माजी महामंत्री आनंद कोठावदे अशा असंख्य नेत्यांनी आपल्या हजारो कार्यकर्त्यांसह उद्धव ठाकरे यांच्यावर विश्वास ठेवून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश केला आहे. त्यामुळे ठाकरेंची शिवसेनाची ताकद पुन्हा दुप्पट वाढली आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.